अमरावती महानगरपालिकेच्या बावीस प्रभागातील सत्याऐंशी जागांसाठी झालेल्या निवडणुकीत तब्बल पंचेचाळीस महिला नगरसेविका निवडून आल्या आहे. पुरुषांपेक्षा महिलांचं संख्याबळ जास्त झालंय, त्यामुळं अमरावती महानगरपालिकेत आता महिला राज आला आहे. अमरावती महानगरपालिकेच्या बावीस प्रभागातील सत्याऐंशी जागांसाठी झालेल्या निवडणुकीत तब्बल पंचेचाळीस महिला नगरसेविका निवडून आलेल्या आहेत, तर बेचाळीस पुरुष नगरसेवक निवडून आल्यानं पुरुषांपेक्षा महिलांचं संख्याबळ जास्त झालंय. त्यामुळं अमरावती महानगरपालिकेत आता महिला राज आला आहे. सत्याऐंशी जागांपैकी चव्वेचाळीस जागा महिलांसाठी आरक्षित होत्या. त्यात अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आठ, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी एक, तर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी बारा जागा आरक्षित होत्या. परंतु एकूण पंचेचाळीस जागांवर महिला निवडून आल्यानं पुरुषांना बेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलं.